नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेची या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये अपूर्णांकाचा लहान मोठेपणा कसा ठरवायचा असतो ते पाहणार आहोत. बघा, याच्या अगोदर आपण अपूर्णांकाविषयी सर्व बेसिक माहिती पाहिलेली आहे. अपूर्णांकाची बेरीज वजाबाकी हे पण आपण पाहिलेलं आहे. तर बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये अपूर्णांकाचा लहान मोठेपणा तो पण आपण ट्रिकने पाहणार आहोत की ट्रिकने कसा बघायचा. कारण बघा, अपूर्णांकाचा लहान मोठेपणा जो आहे ते करण्यासाठी आपल्याला या सगळ्यांचा गुणाकार वगैरे करावा लागतो आणि ती म्हणजे ते खूप अवघड जातं मुलांना. पण बघा, जर तुम्हाला स्पर्धा परीक्षा वगैरे असा काही क्वेश्चन आला तर आपण ट्रिकने एकदम म्हणजे एक दोन सेकंदामध्ये याचं उत्तर आपण लिहू शकतो. बघा, जर तुम्हाला ही ट्रिक आवडली तर तुम्ही या ट्रिक प्रमाणे अशी उदाहरणे भरपूर तुम्ही उदाहरणे सोडवू शकता. बघा, जर चॅनेलवर अजून नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारील बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझे गणितचे सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा दिसेल. तर बघा, आपण व्हिडिओकडे वळूया. इथं आपण एक एक्झाम्पल घेतलेला आहे. इथं आपण काही अपूर्णांक घेतलेले आहेत. बघा, 12/15, 14/18 आणि 15/21 असे आपण अपूर्णांक घेतलेले आहेत. आता आपल्याला या अपूर्णांकापैकी सर्वात लहान अपूर्णांक कोणता आणि सर्वात मोठा अपूर्णांक कोणता हे ठरवायचं आहे. बघा, आता काय काय मुलं या उदाहरणावरून असं म्हणतात की हा अपूर्णांक सगळ्यात मोठा आहे, म्हणजे हा सर्वात मोठा अपूर्णांक असेल आणि सर्वात छोटा अपूर्णांक हा आहे, मग सर्वात छोटा अपूर्णांक हा असेल. असं काय काय मुलं ही उदाहरणे बघून ठरवू शकतात, पण तसं काही करायचं नाही आपल्याला, कारण असं जर तुम्ही केलं तर तुमचं उत्तर चुकीचं येणार आहे. बघा, इथं आपण एक ट्रिक वापरायची आहे आणि ट्रिक काय आहे बघा. पहिल्यांदा 12 आणि 15 या दोन्हीमध्ये कितीचा फरक आहे ते बघायचं. 12 आणि 15 मध्ये 3चा फरक आहे. त्यानंतर बघा, 14 आणि 18 मध्ये 4चा फरक आहे. 15 आणि 21 मध्ये 6चा फरक आहे. तर आपल्याला आपण इथं फरक काढलेला आहे 3चा, इथं 4 आणि 6 एवढे आपण फरक काढलेले आहेत. तर आता आपल्याला या संख्यांचा लसावी काढावा लागतो. तर बघा, तुम्हाला मी लसावी कसा काढायचा आहे हेही ट्रिक प्रमाणे शिकवलेलं आहे. तर लसावी काढताना सर्वात मोठी संख्या बघायची, त्या मोठ्या संख्येला जर या दोन्ही संख्येने भाग जात असेल तर तो आपला लसावी असतो. जर त्याही संख्येने भाग जात नसेल तर त्या संख्येची दुप्पट करा. 6ची दुप्पट होते 12 आणि 12 या संख्येला 6ने भाग जातो, 4ने भाग जातो आणि 3नेही भाग जातो. त्यामुळे या संख्येचा लसावी असतो 12.
जर तुम्हाला असंही काढता येत नसेल तर आपण असं नियमाप्रमाणे काढू. बघा, तर यामध्ये सर्वात लहान संख्या 3 आहे, तर 3 ने पहिल्यांदा भाग घालू आपण. 3 ला 3 ने भाग जातो, 3च्या पाड्यामध्ये 3 आहे, 3 एके 3, 4 नाही आहे 3च्या पाड्यामध्ये, 4 आहे तसं लिहा. परत 3 दोन्ही 6 होतात. यामध्ये सर्वात लहान संख्या 2 आलेली आहे, हा 1 आहे तसं लिहा. बे दोन्ही 4 झाले, बे एके बे. लसावी तोपर्यंत काढायचा असतो जोपर्यंत शेवटी 1 1 येत नाही तोपर्यंत. आता इथं 2 आहे म्हणजे आपल्याला 2 नेच भाग घालवायचा आहे. हा 1 आहे तसं लिहा, बे एके बे, हा 1 आहे तसं. आणि इकडं ज्या संख्या आलेल्या असतात आणि इकडच्याही संख्या असतात त्या संख्यांचा आपल्याला गुणाकार करायचा असतो. 3 दोन्ही 6, 6 दोन्ही 12, म्हणजेच आपला लसावी 12 आलेला आहे. आपला LCM 12 आलेला आहे. बघा, तुम्हाला लसावी काढण्याची जी पद्धत सोपी वाटते तुम्ही त्या प्रकारे लसावी काढू शकता. तर बघा, लसावी आपला 12 आलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे बघा, पहिल्यांदा ट्रिक समजून घ्या. जर तुम्हाला ट्रिक समजली तर तुम्ही याचं उत्तर 1-2 सेकंदामध्ये काढू शकणार आहात. पहिल्यांदा सर्व ट्रिक जी आहे ती समजून घ्या. आता आपला LCM 12 आलेला आहे. आता या 12ला आता 3चा पाढा आपल्याला 12 येईपर्यंत म्हणायचा आहे. म्हणजेच 3ला कितीने गुणावं लागेल आपल्याला? 3 गुणिले 4, 3 चौक 12. 4ला 4चंही उत्तर म्हणजे 4चाही गुणाकार 12 येईपर्यंत आपल्याला करायचा आहे. 4 त्रिकम 12. त्यानंतर 6, 6चा सुद्धा आपल्याला उत्तर 12 येईपर्यंत आपल्याला गुणायचं आहे. साइन दोन्ही 12. आणि बघा, ह्या ज्या संख्याने आपण गुणलेला आहे त्या संख्याने वर गुणायचं आहे. 12. आता 3 ला काय केलं आपण? 3 गुणिले 4 केलंय, 12 गुणिले 4 करा. 4 ला आपण 4 गुणिले 3 केलंय, इथं 14 गुणिले 3 करा, हे 3 इथं लिहायचं. आणि 6 ला आपण 2 घेतलेला आहे, त्यामुळे इथं 2 ने आपण गुणायचंय. आता संख्या लिहून घ्या. 12 चौक किती होतात? 12 चौक 48. जो छेद आहे 15 तो आहे तसा लिहून घ्या. त्यानंतर बघा 14 त्रिक किती होतात? 42 होतात. छेद 18 आहे तसा लिहून घ्या. त्यानंतर 15 दोन्ही 30 होतात. छेद 21 आहे तसा लिहून घ्या. बघा, जरी तुम्ही हा छेद नाही लिहिला तरी पण चालेल, जरी तुम्ही हा छेद नाही लिहिला तरी पण चालेल. 48 हे उत्तर याचं आलेलं आहे, 42 हे उत्तर याचं आलेलं आहे, 30 हे उत्तर याचं आलेलं आहे. म्हणजेच 48 ही संख्या मोठी आहे, हा आहे सर्वात मोठा अपूर्णांक.
सर्वात मोठा अपूर्णांक कोणता आहे तर 12/15. त्यानंतर सर्वात लहान उत्तर कशाचं आलेलं आहे? 30 उत्तर लहान हे शेवटचं आलेलं आहे, म्हणजेच 15/21 हा सर्वात लहान अपूर्णांक आलेला आहे. बघा आपण ट्रिक प्रमाणे काढलं. मगाशी मी तुम्हाला सांगितलं होतं की हे बघून काय काय मुलं हा अपूर्णांक मोठा आहे म्हणून हा मोठा लिहितात, हा छोटा आहे म्हणून हा छोटा लिहितात, पण जो मोठा असतो तो छोटा असतो, जो छोटा असतो तो मोठा असतो. म्हणजेच बघा 12/15 हा मोठा अपूर्णांक आहे आणि 15/21 हा लहान अपूर्णांक आहे. तुम्ही ट्रिक प्रमाणे असं पटकन काढू शकता. ट्रिक समजून घ्या. आपण काय काय केलं. पहिल्यांदा आपण या दोन्ही मधला, या दोन्ही मधला आणि या दोन्ही मधला फरक लिहिला. त्यानंतर या तिन्हींचा आपण लसावी काढला, लसावी 12 आला. परत 12 ने आपण या तिन्ही संख्यांचा गुणाकार केला, 12 उत्तर येईपर्यंत ती संख्या आपण घेतली आणि त्या संख्येने वर आपण अंशाचा गुणाकार केला आणि ज्या अंशाचा गुणाकार मोठा आला ती संख्या मोठी, ज्याचा गुणाकार छोटा आला ती संख्या लहान. अशा प्रकारे आपण अपूर्णांक ठरवलेले आहेत. अपूर्णांकाचा लहान मोठेपणा आपण ठरवलेला आहे. आता जर तुम्हाला हे नसेल समजलं तर आपण आणखीन एक एक्झाम्पल बघूया. बघा आता इथं आपण आणखीन एक एक्झाम्पल घेतलेलं आहे. 18/23, 24/34, 15/21. काय करायचं आपल्याला? पहिल्यांदा या दोन्हीतला फरक लिहायचा आहे, या दोन्हीतला फरक लिहायचा आहे आणि या दोन्हीतला फरक लिहायचा आहे. 18 आणि 23 मध्ये 5चा डिफरन्स आहे, 24 आणि 34 मध्ये 10चा डिफरन्स आहे, 15 आणि 21 मध्ये 6चा डिफरन्स आहे. आता आपल्याला या तिन्हींचा लसावी काढायचा आहे. जर तुम्हाला त्याची ट्रिक माहिती असेल लसावी काढण्याची तर बघा सर्वात मोठी संख्या आहे 10. 10ला 5 ने भाग जातो पण 6 ने भाग जात नाही. 10ची दुप्पट करा 20, 20ला 5 ने भाग जातो, 10 ने भाग जातो पण 6 ने भाग जात नाही. तुम्हाला मी लसावी काढण्याची ट्रिक पण सांगितलेली आहे. जर तुम्ही तो नसेल व्हिडिओ बघितला तर तुम्ही तो पण व्हिडिओ बघू शकता. आणि बघा जर आपण दुप्पट करूनही भाग जात नसेल तर त्या संख्येची आपण तिप्पट करू शकतो. 10ची आपण तिप्पट करू, 10ची तिप्पट 30 आलेली आहे आणि 30ला 5 ने भाग जातो, 30ला 10 ने भाग जातो, 30ला 6 ने पण भाग जातो, म्हणजेच लसावी आलेला आहे 30. आणि या 5ला 10ला आणि 6ला जर यांची उत्तर आपल्याला 30 यायची असतील तर त्याला आपण कोणत्या संख्येने भाग घालवायचा? आपला LCM 30 आलेला आहे आणि आपलं उत्तर आता 5चा गुणाकार 30 येईपर्यंत आपल्याला त्याला गुणायचा आहे, म्हणजेच 5 गुणिले 6 करायचा आहे. इथं वर अंशाला गुणिले 6 करा. त्यानंतर 10चा पाढा 30 येईपर्यंत म्हणायचा आहे, 10 त्रिक 30 होतात, इथं गुणिले 3 करा.
त्यानंतर 6चा पाढा 30 येईपर्यंत म्हणायचा आपल्याला. साई पंचे 30 होतात, 5चा गुणाकार इथं 15शी करा. बघा आता आपल्याला या तिन्हींचा गुणाकार करायचा आहे आणि त्यावरून ठरवायचा आहे की अपूर्णांकाचा लहान मोठेपणा. आता 18 सक्कळी होतात 108, त्यानंतर 24 त्रिक होतात 72 आणि 15 पाचा 75. तर 108 उत्तर आलेलं आहे. सगळ्यात मोठी संख्या 108 आलेली आहे, म्हणजेच 18/23 हा सर्वात मोठा अपूर्णांक आहे. त्यानंतर 72 उत्तर सगळ्यात छोटं आलेलं आहे 2 नंबरचं, म्हणजेच 24/34 हा सर्वात लहान अपूर्णांक आलेला आहे. बघा अशा प्रकारे तुम्ही ट्रिकने अपूर्णांकाचा लहान मोठेपणा तुम्ही ठरवू शकता. मग त्यामध्ये तुम्हाला कोणतीही संख्या दिलेली असू दे, पहिल्यांदा या तिन्हीतला डिफरन्स लिहायचा, परत जो डिफरन्स आपण काढला आहे त्यांचा आपल्याला लसावी काढावा लागतो आणि तेवढा गुणाकार या संख्यांचा येईपर्यंत गुणायचा आहे आणि त्या संख्येने परत अंशाला गुणायचा आहे आणि मग आपण ठरवायचं आहे की अपूर्णांक कोणता लहान आहे आणि कोणता मोठा आहे. तर बघा अशा प्रकारे तुम्हाला ही ट्रिक नक्कीच आवडली असेल, तुम्हाला या ट्रिकचा नक्कीच उपयोग होईल. जर तुम्ही कोणत्याही स्पर्धा परीक्षेला बसला असाल तेव्हाही उपयोग होईल आणि जर तुम्हाला शाळेमध्ये सुद्धा ही एक्झाम्पल्स तुम्हाला असतात तर तुम्हाला त्यामध्ये सुद्धा याचा नक्कीच उपयोग होऊ शकतो. जर तुम्हाला ट्रिक आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि तुम्ही अशा प्रकारच्या भरपूर एक्झाम्पल्स तुम्ही सराव करू शकता. बघा आपण असंच आणखीन एकदा भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.